नाशिक मर्चंट को ऑपरेटिव बँक लिमिटेड नाशिक पंचवटी शाखेचे नूतनीकरण व समारंभ तसेच श्री सत्यनारायण पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली आलेल्या मान्यवरांचे स्वागत दि नाशिक मर्चंट को ऑपरेटिव बँक लिमिटेड चे संचालक सोहनलाल भंडारी यांनी शाल व श्रीफळ देऊन केले तसेच दि नाशिक मर्चंट को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड चे उद्घाटन संचालक सोहनलाल भंडारी खासदार शोभाताई बच्चा माजी आमदार वसंत गीते माजी आमदार बाळसाहेब चाणप माजी उपमहापौर गुरमीत बग्गा तसेच प्रमुख मांडेवरांचे हस्ते कणकारे यावेळी संचालक सोहनलाल भंडारी खासदार शोभाताई बच्चाव अध्यक्ष सुभाष नहार माजी आमदार वसंत गीते माजी आमदार बाळसाहेब सानप माजी उपमहापौर गुरमीत बग्गा संचालक प्रशांत दिवे संचालक विजय स्थाने संचालक हेमंत धात्रक जनसंपर्क संचालक सपना बागमार संचालक आकाश छाजेड संचालक तानाजी जाय भावे संचालक संकेत पारक तसेच द नाशिक मर्चंट को ऑपरेटिव्ह बँक लिमिटेड चे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते आज खर तर क्षण आहे नामको बँकेच्या शाखा जी एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापन झालेली पंचवटी शाखा तिचं आज नूतनीकरण आणि त्यानिमित्ताने शंभर कोटीच्या ठेवीचं नी उद्दिष्ट आमचे मॅनेजर जाधव साहेब यांनी पूर्ण केलं त्याचा एक आनंद आहे या ब्रँचमध्ये जवळपास पंधरा हजार करंट अकाउंट आणि सेविंग अकाउंट आहे जवळपास आठशे लोकांचं रूम म्हणजे लॉकर ही सुविधा वापरत आहे मी सभासदांना विनंती करत या पंचवटी म एरियामध्ये पन्नास हजार आपले सभासद आहेत बाकीच्या राहिलेल्या सभासदांनी बँकेच्या सेवेचा लाभ घ्यावा ज्यांच्याकडे जास्त पैसे असतील त्यांनी ठेवी ठेवा थे ज्यांना पैशाची गरज असेल त्यांनी कर्ज घ्यावे नामको बँक सगळ्यांना सेवा देण्यास कटिबद्ध आहे आपण दिलेल्या यशासाठी म्हणजे नामको बँकेच्या निकालामध्ये जे यश दिलं त्याचं नक्कीच आम्ही चीज करू एवढं आपल्याला आश्वासन तो धन्यवाद आधी या ठिकाणी पंचवटी शाखेचं नूतनीकरण बँक ही नाशिक शहराची अर्थवाहिनी महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक मध्ये या बँकेचा नाव न्यापारी बँक आहे आणि त्या दृष्टिकोनातून स्पर्धेच्या युगामध्ये नूतनीकरण होणं ते महत्वाचं गेली पस्तीस वर्षापूर्वी या बँकेची सुरुवात झाली शाखेची त्याच्यानंतर मत निर्णय आणि या स्पर्धेच्या योगामध्ये जी गरज आहे आम्ही या ठिकाणी पूर्ण ग्राहक व्यापारी जे हितचिंतक मिळावी त्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे पाच हजार कोटीचा टप्पा बँक पूर्ण करते त्या दृष्टिकोनातून त्या सुधारणाही गरजेच्या आहे बँकेची सेवा देणं ग्राहकांची सोय करणं हे बँकेचे उद्दिष्ट नाशिक टुडे न्यूज नाशिक